श्री शिवाय नमस्तुभ्यम. उद्या आहे 777 portal, 16 जुलै 2025. 777 portal चे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहेत. आपण म्हणू शकतो की इच्छापूर्ती करण्याचा दिवस. माझा आधीचा व्हिडिओ आहे 77 portal चा, तो नक्की तुम्ही बघा, ज्याद्वारे बऱ्याच जणांना आशीर्वाद मिळालेले आहे. इच्छापूर्ती करण्याचा दिवस म्हणजे त्या दिवशी नक्की काय रिच्युअल करायचे किंवा काय आपल्याला कर्म करावे लागतील, त्याद्वारे आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्याला मदत होते. बऱ्याचशा गोष्टी मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहेत, कारण 77 portal चं पब्लिश झाल्यानंतर काही जणांचे मला मेसेज आले की मॅम, आमची विश पूर्ण होत नाही आहे, किंवा कोणाची ज्यांची विश पूर्ण झाली त्यांनी पण सांगितलं आहे. तर मला असं वाटतं की काही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, तर नक्की तुम्ही स्किप करू नका, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. आणि ज्यांनी कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, आपल्या जवळच्या लोकांना चांगली माहिती द्या. आणि जसं वैश्विक शक्तीची साधना मी करत आहे, त्या शक्तीचे मला भरभरून आशीर्वाद मिळत आहे, माझ्यासोबत माझ्या पीस reiki फॅमिलीतल्या प्रत्येकाला मिळत आहे. तर नक्की या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचे आशीर्वाद आपल्यासोबत इतरांना पण मिळू द्या आणि सगळ्यांचं कल्याण होऊ द्या. नक्की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही कमेंट करू शकता आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर शिवशक्ती आणि याचा संबंध आहे अध्यात्माशी सगळ्यात जास्त, असं मी सांगू शकते. अध्यात्मावर माझा पूर्ण विश्वास आहे. शिवशक्ती मला असं वाटते की ती आहे सूक्ष्म स्वरूपामध्ये आणि ती आपल्याला सदैव आशीर्वाद देत असते. तर मला कोणी जास्त आध्यात्मिक आहे असं म्हटलं तरी मला चालणार आहे, पण अध्यात्माची जोड मी reiki ला सतत देत असते. माझे ध्यानाचे जे वर्ग असतात त्याच्यामध्ये पण अध्यात्म माझ्या ह्याच्यात जास्त असतं. तर दत्तगुरू माऊली, मला असं वाटतं की चैतन्याशी संबंधित असलेले दत्तगुरू महाराज, चैतन्यमयी शक्ती आपल्याला सतत नवीन करण्याची इच्छा, याला म्हणायचं की चैतन्यरूपी प्राणशक्ती जी भरभरून आपल्या सगळ्यांमध्ये वाहत असते. आणि जेव्हा सातत्याने आपण reiki ची साधना करतो अध्यात्माद्वारे, त्याद्वारे ही शक्ती तिच्याशी आपण जास्त कनेक्ट होतो. आपल्याला माहिती की ब्रह्मांड आहे आणि ब्रह्मांडामध्ये चराचरामध्ये ही चैतन्यमयी शक्ती आहे, ऊर्जा आहे. आणि ब्रह्मांडातल्या दिव्य शक्ती, जसं मी म्हणू शकते की पृथ्वी हा ग्रह आहे ज्याच्यावर आपण राहतो. मग आपल्याला रोज सातत्याने जे आपल्या रोज भेटायला येतात ते आहे सूर्यग्रह आणि चंद्रग्रह, या ब्रह्मांडातील दिव्य शक्ती, आणि यांचे आपण आभार मानून आपण reiki ची साधना करतो. 72,000 नाड्यांनी तयार झालेलं हे शरीर आणि त्यातल्या महत्त्वाच्या 3 नाड्या ज्या आहेत चंद्रनाडी, सूर्यनाडी आणि सुषुम्ना नाडी. चंद्रनाडी म्हणजे डाव्या बाजूची नाकपुडी, जिच्याने आपण श्वास घेतो आणि आपल्या शरीराला शीतलता मिळते. आणि सूर्यनाडी जिचा संबंध आहे सूर्यग्रहाशी, सूर्यनाडीला पण आपण ॲक्टिवेट करून तेजाची देवता म्हणजे सूर्यनारायण, ज्याचा संबंध आहे आपल्या तीक्ष्ण बुद्धिमत्तेशी. तर त्याप्रमाणे आपली बुद्धिमत्ता चांगली काम करायला लागते आणि विविध शास्त्रांचं ज्ञान आपल्याला व्हायला लागतं.
तर असे हे सूर्यनारायण, त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. आणि चंद्रासारखी शीतलता आपल्या आयुष्यात यायला लागते, म्हणजे आपलं मन शांत व्हायला लागते. मनाचा कारक ग्रह ज्याला आपण म्हणतो तो आहे चंद्रग्रह. तर ह्या सगळ्या ह्या 2-3 ज्या ब्रह्मांडातल्या शक्ती आहेत, पृथ्वी, सूर्य आणि चंद्र आणि इतर मी म्हणते की ग्रह, त्यांचा संबंध आहे आपल्या आयुष्याशी, आपल्या आयुष्यामध्ये घडणाऱ्या विविध घटनांशी त्याचा संबंध आहे. तर त्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. 777 हे portal, जसे मी वेगवेगळे विविध portal चे व्हिडिओ आधी टाकलेले आहेत आणि अगदी मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगू शकते की आधी माझा या गोष्टींवर विश्वास नव्हता, पण आता मला असं अगदी खात्रीशीर मी तुम्हाला सांगतो की मला पटलं आहे की या ग्रहांचा आणि आपल्या आयुष्यामध्ये विविध घडणाऱ्या घटना त्याचा खूप जवळचा संबंध आहे. पृथ्वी ग्रह ज्याचा संबंध आहे मूलाधार चक्राशी, मूलाधार चक्राची जेव्हा तुम्ही साधना करता बीजमंत्र लमद्वारे, लमचा व्हिडिओ मी मगाशीच टाकलेला आहे आज पहाटेच्या, आज सकाळच्या व्हिडिओमध्ये. लम श्री गणेशांना जी याची ह्या चक्राची अधिदेवता आहे त्यांचं स्मरण करून आपण जेव्हा या चक्रावर reiki चं ध्यान करतो, पृथ्वी ग्रहाचे आपल्याला आशीर्वाद मिळायला लागतातच. शरीरामधला अस्थिधातू तर सक्षम होतोच, त्याबरोबर आपले निर्णय सक्षम व्हायला लागतात आणि त्या निर्णय सक्षम जेव्हा झाल्यावर आपण जास्तीत जास्त गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी आपण साध्य करायला लागतो. त्याच्यामधलंच आहे आज उद्याचे 777 portal. उद्या म्हणजे 16 तारखेच्या अगोदर जर तुम्हाला हा व्हिडिओ मिळाला तर तुम्ही समजायचे की ब्रह्मांडीय दिव्यशक्ती तुमच्याशी कनेक्ट होत आहे आणि तुम्हाला काहीतरी चांगल्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. तर 777 या नंबरचा 77 portal चा काय संबंध आहे? उद्या आहे 6 + 1 म्हणजे 7 टोटल. 16 तारीख आहे, 16 जुलै, 7वा महिना. आणि 2000चा विचार न करता 5 आणि 7, 5 आणि 2 ह्या संख्येचा जर विचार केला तर ती आहे 7 संख्या, म्हणजे 777 portal. तर ब्रह्मांडीय नंबर आपण ज्यांना म्हणू शकतो की ज्याद्वारे तुमची इच्छा जर तुम्ही 7 वेळा या ब्रह्मांडाला सांगितली तुमच्या इष्टदेवतेच्या साक्षीने, तर ती इच्छा तुमची पूर्ण व्हायला मदत होतेच. तर तुम्हाला नक्की काय करायचं आहे, तर सकाळी 7:07 तुम्ही तुमची इच्छा या ब्रह्मांडाला सांगायची आहे आणि ती कशा प्रकारे सांगायची आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. आधी आपण बघूया की 7 नंबरची विशेषता काय आहे. तर 7 नंबर हा स्पिरिच्युअलिटीशी संबंधित आहे. म्हणजे 7 तारखेला ज्यांचा जन्म होतो ती व्यक्ती आपण म्हणतो की ती केतू ग्रहाशी संबंधित आहे. केतू ग्रह हा देणारा ग्रह आहे आणि 7 तारखेला जन्मलेले व्यक्ती हे व्यक्तिमत्व हे असतं अध्यात्माशी जास्त संबंधित. तर आपण म्हणू शकतो की त्यांना जास्त आवड असते, not exactly म्हणजे देवदेव तर ते खूप करतातच, पण त्यांना देण्याची म्हणजे भरभरून हे लोकं देतात. आपल्या मित्रमैत्रिणी जे आपल्या सानिध्यात लोकं आहेत, आपले नातेवाईक आहेत, त्यांना हे भरभरून देणारी असे हे व्यक्तिमत्व असतं आणि ज्यांचा सगळ्यांना लाभच होतो.
असं हे व्यक्तिमत्व आहे. आणि जी मनाने अगदी निस्वार्थी असते अशी ही व्यक्ती आहे. आणि केतुग्रह हा अतिशय हुशार आपण म्हणू शकतो की अतिशय हुशार व्यक्तिमत्व असलेले हे केतुग्रहाचे लोक असतात आणि जे दानधर्मामध्ये तर पुढे असतातच. परत केतुग्रह आहे हा, याचा संबंध आहे 7 नंबरशी, इन्फिनिटीशी ज्यांचा संबंध आहे, ज्यांना भरभरून अध्यात्माद्वारे त्यांना ह्या शक्तीचे आशीर्वाद तर मिळतातच, अध्यात्मशक्ती शिवशक्तीचे त्यांना आशीर्वाद कायम असतात. शिवशक्तीचे उपासक असलेला हा 7 नंबरचा ग्रह, आपण ज्याला म्हणतो 7 नंबरचा बर्थ डेट असलेली लोकं हे शिवशक्तीशी जास्त कनेक्टेड असतात. तर यांचा शिवशक्तीवर यांचा विश्वास खूप असतो आणि शिवशक्ती पण त्यांना भरभरून देत असते. तर असा हा 7 नंबरची विशेषता आहे. आणि जी 7 नंबर हा ग्रह कनेक्टेड आहे मला असं वाटतं स्पिरिच्युअलिटीशी आणि जे ब्रह्मांडीय नंबर आहेत तर ते ब्रह्मांडीय नंबरमधला 7 नंबर जो संबंध आहे 777 पोर्टलशी आणि त्याचबरोबर MAA NITIKA एक पवित्र आत्मा यांच्याशी पण संबंधित आहे हा नंबर. तर मा नितिकांचे ध्यान आपण घेतलेलं आहे, जवळपास 11 दिवस आपण ध्यान घेतलेलं आहे आणि कालच ते संपलेलं आहे. मा नितिकांचा नक्की त्या कोण आहेत, त्यांचा काय संबंध आहे या 7 नंबरशी, त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेला आहे, तो नक्की तुम्ही व्हिडिओ बघा. त्या ध्यानाची लिंक पण मी ह्या डिस्क्रिप्शन बॉक्सला टाकून ठेवत आहे. 777 portal आणि MAA NITIKA यांचा खूप जवळचा संबंध आहे असं मला वाटतं. तर आता जास्त वेळ वाया न घालवता नक्की आपण 77 पोर्टलच्या दिवशी काय करायचं आहे. reiki साधकांनी रेकीची साधना आधी करून घ्यायची आहे. सगळ्या reiki मास्टर्सचे खूप आभार मानून तुमची रेकीची साधना तुम्ही करा. आवर्जून तुम्ही पाण्याचे ग्लास ठेवायचे आहेत. पाणी अतिशय सेन्सिटिव्ह, ज्याच्यावर तुम्ही जे अफर्मेशन्स टाकाल त्या त्याप्रमाणे त्या त्या गोष्टी घडायलाच लागतात. reiki गुरूंचे स्मरण करून त्यांचे सातत्याने आभार मानून तुमचे आध्यात्मिक जे गुरु असतील त्यांचे स्मरण करून तुम्ही रेकीची साधना करायची आहे. बीजमंत्र ज्याचा संबंध आहे शरीरातल्या विविध चक्रांशी, तर तुम्ही बीजमंत्रांचं उच्चारण करून आधी स्वतःला reiki घ्यायची आहे आणि मग तुम्ही तुमचं बरोबर तुम्ही 6:45ला ही साधना सुरू करा आणि बरोबर 7 वाजता तुम्ही जी तुमची विश असेल, जी तुमची इच्छा असेल ती ब्रह्मांडाला सांगायची आहे आणि ती तुम्ही पॉझिटिव्ह वेजनी तुम्ही तुम्हाला ब्रह्मांडाला सांगायची आहे. पॉझिटिव्ह वेज म्हणजे काय, तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण झाली आहे, तुमच्या इष्टदेवतेच्या आशीर्वादाने ती पूर्ण झालेली आहे.
असे तुम्हाला 7 वेळा लिहून काढायचं आहे. शक्य झाल्यास हिरवा पेन तुम्ही म्हणजे हिरवी शाई असलेला पेन तुम्ही वापरायचा आहे. आपण म्हणतो की ग्रीन इंक, त्याच्याने तुम्ही तुमची विश लिहायची आहे. नवीन वही तुम्ही सुरू करू शकता. ज्यांनी आत्तापर्यंत विश लिहिलेली नाही आहे त्यांनी नवीन वहीमध्ये पहिल्या पानावर श्री लिहायचं आहे. श्री म्हणजे गणपती बाप्पांचे तुम्हाला आशीर्वाद आणि त्यांच्या साक्षीने तुम्ही तुमची इच्छा पूर्ण झालेली आहे हे ब्रह्मांडाला तुम्ही सांगत आहात. तुम्ही श्री आणि मग तुम्ही ज्यांना कोणाला मानत असतात त्यांचं तुम्ही नाव वर लिहू शकता. श्री गुरुदेव दत्त प्रसन्न असं तुम्ही वर लिहू शकता किंवा श्री स्वामी समर्थ प्रसन्न असं तुम्ही लिहू शकता. आणि मग तुमची विश लिहायला सुरुवात करायची. जसं मी तुम्हाला म्हणते की श्री गुरुदेव दत्त यांच्या कृपा आशीर्वादाने मी शारीरिक, मानसिक, भावनिकदृष्ट्या एकदम सक्षम झालेली आहे. तर ही विश तुम्ही लिहायची आहे. बरोबर 7 वाजता तुम्ही करा आणि 7 वाजून 7 मिनिटांनी तुमची ही विश लिहून पूर्ण झालेली पाहिजे. ब्रह्मांडाला तुम्ही स्पष्ट चांगल्या भाषेमध्ये तुम्ही सांगितलेलं आहे. कोणाला आपल्याला परीक्षेमध्ये यश पाहिजे असतं, बिझनेसमध्ये यश पाहिजे असतं, आर्थिक समृद्धता पाहिजे असते, तर त्यावेळेस तुम्ही सांगायचे की तुम्ही ज्या गुरूंना मानता त्या गुरूंचे स्मरण करून श्री स्वामी समर्थ यांच्या कृपा आशीर्वादामुळे मला आर्थिक स्थैर्यता प्राप्त झालेली आहे. तुम्हाला वाटत असेल की महिन्याला तुम्हाला काही ठराविक अमाऊंट मिळायला पाहिजे, तर ती अमाऊंट तुम्हाला तुमच्या गुरुच्या आशीर्वादामुळे प्राप्त झालेली आहे असे तुम्ही म्हणा किंवा सातत्याने तुम्हाला मिळत आहे असे तुम्ही ब्रह्मांडाला सांगायचे. तर ह्या प्रकारे तुम्ही तुमची इच्छा ब्रह्मांडाला सांगायची आहे. सकाळी 7 वाजून बरोबर 7 वाजता तुम्ही सुरू करा. 7 वाजून 7 मिनिटांनी तुमचे लिहून झालेले पाहिजे. नाही झालं तरी चालणार आहे. जरा जास्त मोठी विश असेल तर ती तुम्ही थोडा तुम्हाला जास्त वेळ लागू शकतो. तर सकाळी 7 वाजता तुम्ही लिहायला सुरुवात केली. 7 वाजून 7 मिनिटांनी तुमची इच्छा लिहून संपलेली आहे. ब्रह्मांडाचे खूप आभार मानायचे आणि मग reiki साधकांनी सगळ्या गुरूंचे, आध्यात्मिक गुरूंचे आभार मानायचे आणि ती वही तुम्ही ठेवून द्या. संध्याकाळी परत तुमची ही इच्छा तुम्ही ब्रह्मांडाला सांगायची आहे आणि ही इच्छा लिहून झाल्यानंतर न चुकता तुम्ही लिहायचं आहे की thank you universe किंवा thank you ब्रह्मांड तुम्ही म्हणू शकता. या ब्रह्मांडाचे मी खूप आभार मानते, मराठीत तुम्ही लिहू शकता. हे तुम्हाला 3 वेळा लिहायचं आहे तुमची इच्छा लिहून झाल्यानंतर. बघा, ब्रह्मांडाने तुमची इच्छा ऐकलेली आहे, ती तुम्ही लिहिलेली आहे 7 वेळा, 7 वेळा संध्याकाळी. आणि मग तुम्हाला लिहून झाल्यानंतर thank you universe, thank you divine, thank you ब्रह्मांड तुम्हाला लिहायचं आहे. याच्यापैकी एक तुम्ही काहीही लिहू शकता. Thank you universe लिहू शकता किंवा thank you ब्रह्मांड किंवा thank you divine तुम्ही लिहू शकता. आणि हे झाल्यानंतर तुम्हाला सातत्याने ही गोष्ट करायची आहे 7च्या पटीमध्ये, 7 दिवस, 14 दिवस, 21 दिवस.
किंवा त्याच्या पटीमध्ये आपण म्हणू शकतो 28 दिवस तुम्हाला तुमची ही इच्छा ब्रह्मांडाला सांगायची आणि ही इच्छा पूर्ण होतेच. ज्यांना कोणाला अडथळे येतात तेव्हा समजायचं की हे माझं कार्मिक अकाउंट आहे. कर्माला खूप महत्त्व आहे. जेव्हा तुम्ही तुमची इच्छा ब्रह्मांडाला सांगत असता, सातत्याने तुम्ही सगळ्यांचे आभार मानायला शिका, ज्यांच्यामुळे तुम्हाला या 77 पोर्टलची तुम्हाला माहिती मिळाली आहे, की जेव्हा ज्यांच्याद्वारे तुमच्या आयुष्यामध्ये कल्याण होत आहे, चांगल्या शक्ती तुमच्या आयुष्यात येत आहे, तेव्हा नक्की त्यांचे आभार माना. त्या व्हिडिओखाली तुम्ही thank you लिहा. तर जेव्हा तुम्ही सातत्याने चांगले कर्म करता, ज्यांच्याद्वारे तुम्हाला ह्या चांगल्या माहिती मिळतात, त्यांचे तुम्ही आभार मिळता. आभार तुम्ही मानायला विसरू नका, कारण जेव्हा तुम्ही आभार मानता तेव्हा ती दैवी ब्रह्मांडीय शक्ती तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला मदत करतेच. हे मी तुम्हाला अगदी विश्वासाने सांगू शकते. मानितिकांचे आशीर्वाद जसे मला मिळतात तसे सगळ्यांना मिळत आहे आणि त्यांच्या आर्थिक गरजा पूर्ण होत आहेत, विविध इच्छा त्यांच्या पूर्ण होत आहेत. अशी वैश्विक ब्रह्मांडीय दिव्य शक्ती आपल्याला मदत करतेच. नक्की 777 portal उद्या तुम्ही करायचं आहे. बघा, उद्यानंतर परत हे portal ओपन आहे ते 25 तारखेला, या महिन्याच्या 25 तारखेला. जसं 7 तारखेला या महिन्याच्या, मग उद्या आहे 16 तारीख आणि मग आहे 25 तारीख. नक्की तुम्ही तुमची इच्छा या ब्रह्मांडाला सांगा आणि ती इच्छा पूर्ण होण्यासाठी हे ब्रह्मांड तुम्हाला मदत करतेच. सातत्याने तुम्ही ध्यानधारणा करा, जप करा आणि प्रत्येकाचे आभार माना. नक्की तुम्ही ह्या कमेंट बॉक्सला तुम्ही टाका की तुम्हाला या ब्रह्मांडीय शक्तीचे आशीर्वाद मिळत आहेत, किंवा नुसतं thank you तुम्ही टाका. हे ब्रह्मांडीय दिव्य शक्ती तुम्हाला आशीर्वाद देतेच. त्या शक्तीशी कनेक्ट होण्यासाठी सातत्याने कर्म करत राहा. कर्माला खूप महत्त्व आहे, जे भगवद्गीतेमध्ये पण सांगून ठेवलेले आहे. जेव्हा सातत्याने आपण चांगल्या गोष्टी करत आहोत, सगळ्यांच्या कल्याणाचा विचार करतो, त्यावेळेस नक्की त्या युनिव्हर्समध्ये असलेल्या, ब्रह्मांडामध्ये असलेल्या सगळ्या शक्ती तुम्हाला आशीर्वाद देतातच. निस्वार्थी भावनेने जेव्हा आपण कर्म करत असतो तर ब्रह्मांडीय दिव्य शक्तीशी आपण प्रत्येक क्षणाला कनेक्ट होत असतो. श्री शिवाय नमस्तुभ्यम. अवधूत चिंतनम श्री गुरूदेव दत्त. प्रत्येक क्षणाचे खूप आभार. 777 portal ज्यांच्याद्वारे मला ही माहिती मिळाली आहे, ज्यांनी हा व्हिडिओ तयार केलेला आहे, त्या पोर्टलचे मी खूप आभार मानते. या 7 नंबरचे, केतुग्रहाचे मी खूप आभार मानते. मानितिकांचे मी खूप आभार मानते. आपली प्रत्येक इच्छा पूर्ण करणारी ही देवता आणि आपल्या सगळ्या देवता यांचे मी खूप आभार मानते. आजच्या सुंदर दिवसाचे खूप आभार.
नक्की आपली विश तुम्ही ब्रह्मांडाला सांगा, एका चांगल्या भाषेमध्ये तुम्ही सांगा. अगदी आवर्जून तुमच्या गुरूंचे नाव तुम्ही लिहायचे आणि त्यांच्या आशीर्वादाने तुम्हाला ही गोष्ट प्राप्त झालेली आहे अशा प्रकारे तुम्ही ब्रह्मांडाला सांगायचं आहे. जेव्हा सातत्याने आपण नामस्मरण करत असतो, आपल्या गुरूंचे स्मरण ठेवतो, तेव्हा आपल्याला आपल्या गुरूंची अनुभूती यायलाच लागते. दत्तगुरू महाराज, त्यांचे कलियुगामधले अवतार श्रीपाद श्री वल्लभ महाराज यांचे आशीर्वाद मला भरभरून मिळत आहे. श्री स्वामी समर्थ महाराज, जे आपण म्हणू शकतो ह्या कलियुगामधले जे शेवटचा अवतार आहे जो होऊन गेला आणि त्यांचा पुढचा प्रभावी अवतार शंकर महाराज, त्यांचे मला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. जिथे अखंड नामस्मरण सुरू आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हा शंकर महाराजांचा मठ आहे, तो आहे पुण्यामध्ये कात्रज ह्या ठिकाणी आणि खूप व्हायब्रेशन्स तिथे आपल्याला जाणवतात. आपण कनेक्ट व्हायला लागतो शंकर महाराजांशी. त्यांचे आशीर्वाद मला भरभरून मिळत आहे. श्री स्वामी समर्थांचे मला आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानते मी दत्तगुरू संप्रदायामधल्या सगळ्या गुरूंचे, सगळ्या वैश्विक शक्तींचे, सगळ्या नवनाथांचे. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. दत्तगुरू महाराजांचे आशीर्वाद सगळ्यांना मिळू दे आणि सगळ्यांचं कल्याण होऊ दे, ही माझी मनापासून इच्छा. नक्की माझ्या ध्यानाचे व्हिडिओ तुम्ही ऐकू शकता, त्याद्वारे तुम्हाला या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचे आशीर्वाद मिळायला लागतातच. ध्यानाच्या वर्गाला तुम्ही अटेंड करू शकता. सकाळी 4:45ला आणि संध्याकाळी 8:30ला माझे ध्यानाचे वर्ग असतात. बघा, वैश्विक ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचे आशीर्वाद तुम्हाला मिळतातच. या ध्यानाची लिंक मी ह्या व्हिडिओच्या खाली टाकून ठेवत आहे, नक्की तुम्ही अटेंड करू शकता, जे निशुल्क आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. अवधूत चिंतनम श्री गुरूदेव दत्त. चैतन्यरूपी दत्तगुरू महाराजांचे प्रत्येक अवतार, प्रत्येकाला त्यांचे आशीर्वाद मिळू दे आणि सगळ्यांचं कल्याण होऊ दे. जय शंकर, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. अवधूत चिंतनम श्री गुरूदेव दत्त.